नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं न्यूज अपडेट चॅनलमध्ये. आम्ही आपल्यासाठी पीक विमा संदर्भातील सगळ्यात मोठी अपडेट घेऊन आलो आहे. ती अपडेट म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार पंचवीस व दोन हजार सव्वीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे. कोणकोणते जिल्हे आहेत, कोणकोणते तालुके आहेत, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती टक्केवारी दाखवली आहे, आपण या व्हिडिओ माध्यमातून पाहून घेणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. यंदाच्या खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसचा पीक विमा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सरसकट मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्याने विमा भरला आहे त्यांना कोणतीही अट किंवा शर्त न ठेवता हा लाभ मिळणार आहे. किमान हेक्टरी सतरा हजार पाचशे पीक विमा मिळणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. सध्या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नसून प्रशासकीय अहवालाची प्रक्रिया सुरू आहे. राज्यातल्या चौतीस जिल्ह्यातील सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. पीक विमा वितरणाची सद्यस्थिती प्रक्रिया पाहून घेऊया आपण. पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात कधी जमा होणार याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. अहवाल गोळा करण्याचे काम सध्या जिल्हा प्रशासन आणि तालुका प्रशासनाच्या माध्यमातून पीक कापणीचे आणि पीक काढणीचे अहवाल गोळा करण्याचे काम वेगाने सुरू आहे. मागील पाच वर्षे सरासरी उत्पादन या आणि या वर्षाचे उत्पादन याची तुलना केली जात आहे. अहवाल सादर करण्याची अंतिम मुदत पंधरा डिसेंबर आहे. हे जिल्हा प्रशासन विमा कंपन्याकडे आणि विमा कंपन्याकडून सरकारकडे पाठवण्याचे जातील. वितरण अहवालाचा अडथळा. विमा कंपन्याचे नेहमीचे म्हणणे आहे असते की जोपर्यंत राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिश्श्याचे राज्य हिस्सा अनुदान विमा कंपनीला देत नाही तोपर्यंत पीक विमा वाटप केले जात नाही. वितरणाची संभाव्य वेळ डिसेंबर महिन्यात अहवालाची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये पीक विमा वितरित होण्याची शक्यता आहे. विमा कंपन्या कोणत्या आहेत पाहून घेऊया आपण. United India, S B I Life, H D F C Agro, General Insurance Company Limited, Cholamandalam M S आणि इतर अशा एकूण नऊ कंपन्या आहेत. प्रमुख जिल्हे कोणकोणते आहेत ते आपण पाहून घेऊया. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्याची आकडेवारी पहिली असता एकाही जिल्ह्याचे नुकसान चौतीस टक्क्यापेक्षा कमी नाही आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. ज्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान आहे तिथे किमान सतरा हजार पाचशे रुपये मिळणार पाहिजेत. आता कोणकोणते जिल्हे आहेत तुम्हाला प्रश्न पडला असेल की आप बघून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. जिल्हे आपले आहेत जालना, धाराशिव, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. जालना जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के नुकसान नोंदवले आहेत. पीक विमा हेक्टरी पंचवीस ते पस्तीस हजार मिळणार आहेत. धाराशिवमध्ये पंच्याहत्तर टक्के नुकसान आहेत, पंचवीस ते तीस हजार मिळणार आहेत. हिंगोली जिल्ह्यातील पन्नास टक्क्यापेक्षा कमी येण्याची शक्यता आहे, पंचवीस हजारपर्यंत विमा मिळण्याची शक्यता आहे. बीडमध्ये सत्याऐंशी महसूल आड मंडळाचे अहवाल नुकसान कारक मागील पाच वर्षाच्या तुलनेत यंदा मोठे नुकसान झालेले आहेत. नांदेड मोठ्या प्रमाणात नुकसानीचे अहवाल आलेले आहेत, तिथे हेक्टरी तीस हजार ते पस्तीस हजार मिळण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. लातूरमध्ये पन्नास ते पंच्याहत्तर टक्के नुकसान झाले आहे, तर पंचवीस हजारापर्यंत अपेक्षित आहे. छत्रपती संभाजीनगर न लवकर नुकसानीचे अहवाल जिल्हा प्रशासनाकडे जातील, पीक विम्याचे वितरण अपेक्षित. अहिल्यानगर विविध पिके मागील वर्षाप्रमाणे यंदाही पाच वर्षापेक्षा जास्त नुकसान व उत्पन्नात घट झालेली आहे. विदर्भातले कोणते जिल्हे आहेत ते पाहून घेऊया आपण. यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला आणि वाशिम.
मागील पाच वर्षाच्या तुलनेत यंदा भरपूर नुकसान भरपाई निश्चित मिळणार. यवतमाळमध्ये नव्वद टक्क्यापेक्षा जास्त मंडळे आहेत. उर्वरित चौतीस जिल्हे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुणे, कोल्हापूर, सांगली, वर्धा, सातारा, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघर. मुख्यमंत्र्यांनी सांगितल्यानुसार सरासरी चौतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान विमा सतरा हजार पाचशे विमा मिळणार आहे. त्या जिल्ह्यात उत्पन्नाचे घट जालना, धाराशिव, लातूर, परभणी येथे सोयाबीनचे उत्पादन एकरी फक्त दोन ते तीन क्विंटल, सरासरी पाच ते सहा क्विंटल आलेले आहेत, ज्यामुळे मोठे नुकसान झाले आहेत. जास्त नुकसान भरपाई ज्या मंडळामध्ये ऐंशी टक्के ते शंभर टक्के नुकसान झालेले आहेत असे जिल्ह्यात हिंगोली, नांदेड, परभणी या जिल्ह्यामध्ये चाळीस हजार रुपये हेक्टरी मिळण्याची शक्यता आहे. जरी ही रक्कम त्यांचे नुकसान भरून काढण्यास अपुरी असली तरी प्रशासकीय समन्वय महसूल विभागाचे अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक हे पंधरा डिसेंबरपर्यंत अहवाल गोळा करण्याचे कामे पूर्ण करते. यानंतर वितरणास गती मिळेल. धन्यवाद. तुम्हाला असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व समोरील बेल आयकॉन दाबा.